वाढत्या महिला अत्याचारांविरोधात करमाळ्यात महिला सन्मान रॅली. कोलकाता बदलापूर येथील महिला अत्याचार घटनांच्या निषेधार्थ करमाळा शहरातून महिलांच्या वतीने महिला सन्मान रॅली आयोजित करण्यात आली. शहरातील प्रमुख मार्गावरून निघालेल्या रॅलीचे तहसील कचेरी येथे सभेत रूपांतर झाले. यावेळी सुनील सावंत, अल्ताफ तांबोळी, संतोष वारे, माजी सैनिक संघटना नी पाठिंबा दिला. महिलांवरील वाढत्या अत्याचाराला आळा बसवण्यासाठी शासनाने त्वरित उपाययोजना कराव्यात तसेच महिलांबाबतच्या कायद्याची त्वरित अंमलबजावणी करण्यात करावी अशी मागणी महिलांतर्फे ॲड. सविता शिंदे यांनी केली. महिला अत्याचार प्रतिबंधक समिती करमाळातर्फे महिला सन्मान रॅलीचे ॲड. सविता शिंदे व एलिझाबेथ असादे यांच्या नेतृत्वाखाली आयोजन करण्यात आले होते. त्याप्रसंगी समृद्धी राखुंडे, कुमारी साखरे, डॉक्टर सुनीता दोशी, स्वाती फंड, ज्योती मुथा, स्वाती माने, वर्षा चव्हाण, प्राध्यापक सुवर्ण.
आरोपींना शिक्षा झालीच पाहिजे. महिलांवरील अत्याचार थांबलाच पाहिजे. महिलांवरील अत्याचार थांबलाच पाहिजे. फूल नहीं चिंगारी हूँ, मैं भारत की नारी हूँ. फूल नहीं चिंगारी हूँ, मैं भारत की नारी हूँ. आरोपींना शिक्षा झालीच पाहिजे. आरोपींना शिक्षा झालीच पाहिजे.
काय असते? अरे स्त्री म्हणजे काय असते? तो काही शाप नसतो, तो काही शाप नसतो. स्त्री म्हणजे देवाने दिलेले वरदान असते. स्त्री म्हणजे देवाने दिलेले वरदान असते.
स्त्री म्हणजे काय असते? स्त्री म्हणजे काय असते? ती काही कोमजलेले फूल नसते, ती काही कोमजलेले फूल नसते. तिच्या सुगंधाने सारे घरदार दरवळते, सारे घरदार दरवळते. एका बाजूने आपण स्त्रीला आदिशक्ती महामाया म्हणून सन्मान देतो. गार्गी मैत्रेयी याच्या तत्वज्ञानाचा सुगंध ह्या मातीत दरवळतो. रजिया सुलतान ते झाशीची राणी लक्ष्मीबाई यांच्यापर्यंत अनेक शूर पराक्रमी स्त्रियांचे इतिहास आम्हाला इथेच सांगितले जातात. पण दुसऱ्या बाजूने याच ठिकाणी निर्भया, कोपर्डी अशा घटना घडतात. या घटनाची शृंखला आपल्याला आज अखेर पाहायला मिळते. स्त्री संरक्षणच नव्हे तर समाजात एक मोठे आव्हान आहे. एवढं सांगित सांगितले होते तर लहान मुलींवरही दिवसेंदिवस अत्याचार वाढत चालले आहेत. स्त्री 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 शोषण आणि अत्याचार कमी झालेलाच नाही. कोलकाता येथे तर आपल्याला जे जीवदान देतात अशा डॉक्टर महिलेवर अत्याचार, अतिशय क्रूर पद्धतीने अत्याचार करून बलात्कार केला. एवढ्यावरही न थांबता या नीच प्रवृत्ती आणि अमानवी विकृतीमुळे आपल्या राज्यात बदलापूर येथे तीन तीन वर्षाच्या लहान चिमुकलीवर अत्याचार केला. अहो कशाला तुमची लाडकी बहीण योजना, माझ्या बहिणीला सुरक्षण द्या ना.
काही दिवसांपासून मागच्या काही दिवसांपासून देशभर महिलांच्यावरती अत्याचारामध्ये वाढ झालेली आहे. म्हणजे केवळ कलकत्ता किंवा बदलापूर नाही तर छोट्या छोट्या गावांच्या मध्ये, मग लातूर, रत्नागिरी छोटी शहरं असतील, आणखी वेगवेगळ्या ठिकाणी महिलांच्यावरती अत्याचार वाढलेले आहेत. आणि मग ह्याच्याविषयी काहीतरी वाचा फुटली पाहिजे. मोठ्या शहरांच्या मध्ये आंदोलन होतात, परंतु आंदोलन झाल्यानंतर पुढे काय, तर छोट्या गावांच्या मध्ये पण महिलांच्या मध्ये जागृती झाली पाहिजे. त्याचबरोबर हे जे काही खटले आहेत की अत्याचाराचे महिलांच्यावरच्या, ते लवकरात लवकर पूर्ण झाले पाहिजेत आणि अपराध्यांना शिक्षा झाली पाहिजे. म्हणजे शंभर दिवसात पूर्ण व्हावेत अशी आमची मागणी आहे. त्यानंतर महिलांची असुरक्षितता यामुळे पण वाढते की जिथं पोलीस बंदोबस्त नसतो सार्वजनिक ठिकाणी, सार्वजनिक ठिकाणी सीसीटीव्ही असले पाहिजे सगळीकडे, चौका चौकांमध्ये, सिनेमागृहांच्या मध्ये, एस टी स्टँडवरती, रेल्वे स्टेशनवरती, सिनेमागृह म्हणजे सगळीकडे सीसीटीव्ही असले पाहिजेत. आणि सगळ्या शाळांच्या मध्ये आता साडेतीन वर्षाच्या मुलीवर होतात अत्याचार, याचा अर्थ काय होतो तर सखी सावित्री कमिटी नुसती कागदावरती आहे, तर ती सगळ्या शाळांच्या मध्ये राबवली गेली पाहिजे. पोक्सो सारखा कायदा आहे परंतु त्याची अंमलबजावणी झाली पाहिजे सगळीकडे आणि महिलांना सुरक्षित वाटलं पाहिजे असं वातावरण देशामध्ये तयार झालं पाहिजे. ही सरकारची जबाबदारी, सरकार कुठल्याही पक्षाचं असो. आणि प्रत्येक राजकीय पक्षाची पण जबाबदारी की आपल्या पक्षामध्ये गुन्हेगारांना स्थान मिळता कामा नये. म्हणजे आज चव्वेचाळीस टक्के लोक गुन्हे असलेले आहेत, म्हणजे त्यांच्या अफिडेव्हिटवरून ते कळतं की संसदेमध्ये, विधानसभेमध्ये. तर ह्या पक्षांची जबाबदारी आहे की आपल्याकडे महिलांच्यावरती गुन्हा अत्याचार केलेला माणूस तर येताच कामा नये, त्याला तिकीट देता कामा नये, पद देता कामा नये. तर अशा वेगवेगळ्या मागण्यांच्यासाठी आम्ही महिला अत्याचार विरोधी कृती समिती आहे आम्ही स्थापन केली, तर त्या सगळ्यांच्या वतीनं आम्ही आजचा रॅलीचं आयोजन केलेलं होतं.
ही एक सत्य कथा आहे. एक मुलगी होती, ती संध्याकाळी आपल्या आजीच्या घरी चालली होती. तिला आई आई म्हणाली, बाळा नीट जा, बाळा रस्त्याने नीट जा, रस्त्याने वाईट माणसं येतं. बाप म्हणाला, बाळा नीट जा, लवकर ये माघारी, वाटलंच तर फोन कर पोहोचल्यावर. ती मुलगी म्हणाली, हो जाते मी. बिचारी चालली. संध्याकाळची वेळ होती, माणसं अशीच रस्त्याने थांबली होती, काही मुलं होती. चालली होती ती आजीकडं. गेली ती. आईला वाटलं गेली असेल, पप्पाला वाटलं की उशीर झाला असेल म्हणून मुलगी फोन करायला विसरली असेल, म्हणून ह्यांनी एवढं लक्ष नाही दिलं. गेली ती मुलगी, पण त्यांना काय माहिती आपली जी मुलगी गेली ती माघारी कधीच येणार नाही. गेली. काही रस्त्यात एक मुलांनी तिला अडवलं आणि काय तिचे बोट, केस, डोकं कापलं. ही कथा कुठली कथा नाही, ही सत्य कथा आहे कोपर्डीची. त्या मुलीला अजूनही तिला भेटलं नाही जे तिला पाहिजे होतं तिच्या आई वडिलांना. तर का असंच का, ज्या वेळेस तर त्या कोपर्डीच्या मुलांना जर शिक्षा झाली असते तर मला नाही वाटत आज जे आपल्यात बलात्कार झाले त्या मुलांची हिंमत झाली असती असं करण्याला. एवढेच माझं म्हणणं आहे की जिथं शिक्षा गुन्हा होईल तिथं शिक्षा झालीच पाहिजे. नमस्कार, thank you.
महाराष्ट्राच्या समाज सुधारणेच्या मातीमध्ये आपण जन्मलेलो आहोत. ही माती काय सांगते तर ही त्याग सांगते, बलिदान सांगते. या मातीत अनेक हजारो शूरवीर जन्मले. त्या शूरवीरांबरोबरच त्या शूरवीरांना जन्म देणारी जिजाऊ सुद्धा या मातीत जन्माला आलेली आहे. आणि त्या जिजाऊने छत्रपती शिवाजी महाराजांना जीवदान दिलेलं आहे. म्हणजे काय तर जन्म दिला. आणि त्या शिवाजी महाराजांनी त्यांच्या राज्यामध्ये त्यांच्याच नात्यातील एका माणसाने ज्या वेळेस त्या गावातील एका स्त्रीवर बलात्कार केला होता त्यावेळेस स्वतः महाराजांनी त्या व्यक्तीच्या मुसक्या बांधून आणून दरबारात हजर करून त्या व्यक्तीचे हात पाय तोडले होते. तसंच मी म्हणते, या महाराष्ट्रातील लाडक्या बहीणच्या योजनेऐवजी सगळ्या स्त्रियांच्या प्राणाचं रक्षण या महाराष्ट्र सरकारने करणं गरजेचं आहे. भीक देण्यापेक्षा तिच्या मुलीच्या प्राणाचं रक्षण, तिच्या मुलीच्या इज्जतीचं रक्षण केलं पाहिजे. आज महाराष्ट्रामध्ये नाही तर भारतामध्ये सुद्धा एकही स्त्री सुरक्षित नाही. जी स्त्री मुलांना जन्म देते, त्या मुलांचा सांभाळ करते, त्या मुलांना संस्काराचे धडे गिरवते, तीच मुलं त्या आपल्या स्वतःच्या आईवर, आपल्या बहिणीवर बलात्कार करताना दिसतायत. बलात्काराची संख्या वाढत चाललेली आहे. आपण काय नुसतं बघत बसणार आहात का? संख्या मोजत राहणार आहात का? त्या विरुद्ध आपण आवाज उठवला पाहिजे. आज स्त्रीला आपल्या संस्कृतीमध्ये देवी माता म्हणून संबोधलं जातं. फक्त नऊ दिवसापुरती त्या रणचंडीची पूजा केली जाते, पण एरवी ती फक्त आणि फक्त भोगाचीच वस्तू मानली जाते. हा समाजातील बदल हा झाला पाहिजे. माणसांच्या विचारांमध्ये बदल झाला पाहिजे. फक्त स्त्रियांवर होणाऱ्या प्रश्नांसाठी स्त्रियांनी एकत्र येऊन लढलं पाहिजे का? राखी कशासाठी बांधली जाते? राखी ही रक्षणासाठी बांधली जाते, पण तरी सुद्धा राखी बांधणारे हात त्याच बहिणीची कपडे उतरवताना आज आपल्याला पाहायला मिळतात. कोलकात्यात घडलेली घटना, एक डॉक्टर खर तर जीव वाचवते, पण त्या डॉक्टरचा जीव घ्यायला सुद्धा नराधम कमी पडलेले नाहीत. आणि हा काय एकट्याने केलेला कार्यक्रम नाहीये, त्याला सपोर्ट अनेक आहेत. वरच्या स्तरातून ते खालच्या स्तरापर्यंत हा सगळा गाळ, हा ही सगळी घाण भरलेली आहे. ही घाण जोपर्यंत स्त्रिया हातामध्ये शस्त्र घेत नाहीत तोपर्यंत ही घाण साफ होणार नाही. फक्त आपण घोषणा देऊन किंवा भाषण देऊन ही ही घाण नाहीशी होणार नाही. तर आता आपण लढलं पाहिजे. आपल्या मनातली कळकळ, व्यथा आपण व्यक्त केली पाहिजे. आणि नराधमाला कोर्ट कचेरी हा तर आपल्या बापाने आपल्याला कायदा दिलेला आहेच, पण त्या बापाच्या कायद्याची वाट बघत बसण्यापेक्षा ज्यावेळी ही घटना घडत असेल त्यावेळेस त्या स्त्रीने सर्व हत्यारांशी, माझं तर असं म्हणणं आहे, ज्या कोणी अशी असं कृत्य करेल त्याला भर चौकात उभा राहून त्याचा लिंग कापून, त्याचे डोळे काढून, त्याची जीभ कापून, त्याचे हात पाय कापून त्याला त्या स्त्रीने शिक्षा दिली पाहिजे. हे माझं एका आईचं हे म्हणणं आहे. एवढं बोलून मी.